माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये डोक्यावर तुळस घेऊन तल्लीनतेने विठ्ठलाची भक्ती करणाऱ्या महिला वारकरी आपण नेहमीच पाहतो. अशाच तुळशी वाहणाऱ्या महिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता नीरा घाटावरती आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज माऊली लोणंद मुक्कामी चाललेत आणि नीरा घाटावरती नीरा स्नान झालेलं आहे. मला आत्ता माझ्यासोबत तुळशीवाल्या वारकरी आहेत माऊली आणि आपण त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात?
माझं नाव शांताबाई, गाव रांजणी, जिल्हा घनसावंगी, आपलं तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालन्यावरून तुम्ही आलेला आहात. तुळस तुम्ही डोक्यावर घेतलेली आहे, तर या तुळशीचं महत्व सांगा.
हा, तुळशीचं महत्व म्हणजे एवढंच कळतं आम्हाला, तुळशी दिंडी संघ पाहिजे, तुळशी एक पवित्र आहे म्हणून तुळशीचं विंद्रावण घेऊन चालायचं, रुक्मिणीचं रूप म्हणून. हा, विठ्ठला.
आणि तुम्ही किती वर्षांपासून वारी करताय?
मला 40 वर्ष झाली, माझ्या 16 वर्षापासून करते.
16व्या वर्षीपासून.
पासून. हा,
40 वर्षांपासून तुम्ही वारी करताय. कसं वाटतं एकूण?
किती चांगला आनंद वाटतो. घरी महिनाभर करमत नाही, दिंडी निघली म्हणजे माहेर वाटत, आनंद वाटतो, चांगलं वाटत.
या ताई, त्या पण एक आल्या बघा. तुमचं नाव सांगा.
सरस्वती प्रल्हादराव मोरे राहाटी.
ओके, कुठून आला तुम्ही?
आम्ही परभणी.
बरं, तुम्ही हे काय तुळसच आहे ना?
हा, तुळस.
मग सांगा या तुळशीबद्दल आपल्याला.
आपल्या तुळशीबद्दल काही नाही, खूप छान वाटतंय. पाचवं वर्ष हे चालू. मस्त.
5 वर्ष झाली वारी करताय. छान. असा खूप आनंदाचा हा सोहळा आपल्याला म्हणता येईल. या सगळ्या तुळशीवाल्या बायका असतील म्हणा किंवा हात म्हणजे असे अनेक अनेक जण जे आहेत ते
धन्य तुळशीचा महिमा नाही आणि उपमा, परंत काळी दरुषण घडता कोटी पुण्य येत नाही.
नक्कीच
नामवदिता तुळसी इच्छिले पुरवी मानसी. तुळशी नामाचा निच्छंद एका जनार्दनी आनंद, परंत काळी दरुषण घडता कोटी पुण्य येत नाही. सोन्याच्या तुळशी मोत्याच्या मंजुळा, संत हा गोपाळा खेळत ऐसे. तुळशी पिका आले दैव दुनावली, गेले तरी गेले शेतमळे. आम्हा काय येऊन आमच्या कुटुंबा रंदावनी आंबा पिकलाशे. एक एक पान त्रिगुणी समान, नेऊन द्याय धन तुका म्हणे. तुळशी पिका आले दैव दुनावली, गेले तरी गेले शेतमळे.
नक्कीच तुळशीचं महत्व या सगळ्यातून आपल्याला कळलेलं असेलच. कॅमेरामॅन नित्यानंद सह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नीरा काठावरून.